छत्रपती शिवराय आणि उपस्थित गडदुर्गांचे धारकरी हो, आयुष्याच्या दहाव्या वर्षी गडदुर्गांवर पाऊल टाकलं आणि पंच्याहत्तरी पर्यंत ते व्रत काही मी सोडलं नाही. हे जे चिरतारुण्य मला लाभलंय, मला माहित नाही मी म्हातारा झालो का नाही, मरण कधी येणार आहे हेही मला माहित नाहीये, परंतु एक जबरदस्त आत्मविश्वास जो माझ्या ठाई निर्माण झाला त्याचं एकमेव कारण असं आहे की छत्रपतींच्या कर्तृत्वाचा जो आढावा घ्यायचा मी प्रयत्न करतोय. आज मला अभिमान वाटतोय तर सगळ्याचा काही मी साक्षीदार नाही, सगळ्या विषयांचा नाहीये, पण पासष्टच्या दरम्यान एक प्रोजेक्ट बनवला होता मी नव्या जुन्या सीमेवरचा आहे आणि सगळ्या मान्यवरांकडे तो घेऊन गेलो. त्याच्यामध्ये इतिहास, विज्ञान, भूगोल या तीन माध्यमांना सुमारे सत्तर पंच्याहत्तर विषय मी मांडले होते. आणि त्यावेळी एक स्वप्न बघितलं होतं. ते स्वप्न असं होतं की आपण एक इन्स्टिट्यूट काढूया, गडावर जाऊन सगळे येत आहेत, पाहून सगळे येत आहेत, ऐकून सगळे येत आहेत, परंतु अभ्यासून कोणी येत नाहीये. पण त्याला काही फारसा प्रतिसाद नाही मिळाला. चौऱ्याहत्तरचा त्रिशतक राज्याभिषेक सोहळा पार पडला. मी पहिल्यापासून सामान्य माणूस म्हणून राहिलो, कारण मला माहित आहे का माझं शिक्षण, माझी आर्थिक परिस्थिती, माझी पर्सनॅलिटी आणि दुर्दैवाने जे जीवन मी जगतोय ते मला कधीही त्यांनी साथ दिली नाही आणि म्हणून समाजाकडनं उपेक्षित राहिलो. सगळ्या मान्यवरांकडे मी गेलो, परंतु हे कोणी काही चालवत नव्हतं आणि स्वतःकडे एखादी संस्था चालवणे इतका आर्थिक पाठबळ नव्हतं. आजवर सुमारे पाचशे एक लेख लिहिले, तीस एक पुस्तकं प्रकाशित केली, खूप व्याख्यानं दिली. शहरात नाही मला कोणी ओळखत. माझी जी मातब्बरी आहे ती गडदुर्गांवर.
तर तिथेच मला चिरतारुण्य मिळालं आणि तीच अपेक्षा तुमच्याकडे मी ठेवू नये. विचार लो की मर्त्य हो न मृत्यू से डरो कभी, अरे मरो परंतु जो मरो जो याद जो करे सभी. हुई न यो सु मृत्यु जो, हुई न यो सु मृत्यु जो वृथा मरे वृथा जिये, मरा नहीं वही की जो जिया न आपके लिए. उसी उदार की कथा सरस्वती बखानती, उसी उदार से धरा कृतार्थ सार्थ बोलती. ज्या घराण्यात तुम्ही जन्म घेतलाय, ज्या मातेने तुम्हाला जन्म दिलाय, ज्या या मातृभूमीने तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, त्याच्या ऋणातून जर मुक्त व्हायचं असेल तर कसं जगावं शिवाजीराजांनी आम्हाला शिकवलंय, कसं मरावं हे संभाजीराजांनी आम्हाला शिकवलंय. आलेलं उत्तरेतलं यावनी वादळ कसं रोखावं हे राजाराम महाराजांनी शिकवलं आणि ते तुमच्या पूर्वजांनी रोखलंय अठ्ठावीस वर्ष. तुम्हाला त्याचा मागोवा घ्यायचा आहे. गड संवर्धन, गड संवर्धन म्हणजे तरी काय? पुनश्च तुम्ही काही ते किल्ले उभे करू शकणार नाहीयेत, परंतु तिथल्या प्रत्येक दगडाशी जर तुम्ही इमान राखलं, तुम्ही गैर वागला नाही, गैर चालला नाही, गैर बोलला नाही, तर ते दगड आपली कथा आणि कथा आपल्याला सांगतात. जस्ट लाईक मॅडनेस. हा वेळेपणे मलाही कळतोय, मलाही बाह्य जगामध्ये वेळाच म्हणतायत, पण वेळ लागल्याशिवाय इतिहास घडत नाही. आणि म्हणून मला नेहमी वाटतं का जो मला समोर दिसतोय गडकिल्लेवाला, आता हे ऍडव्हेंचर्स वगैरे ह्या क्षेत्राशी माझा काही संबंध नाही, लेण्याशी माझा काही संबंध आला नाही फारसा. किंवा आज जो काही एक टॉपिक तो साठ मध्ये मी त्या सावंतवाडीच्या परिसरामध्ये एका मंदिराच्या बाहेर तो दगड बघितला होता का ज्याच्यावर एक गाढव एका स्त्रीवर आणि गधे गाठ वगैरे. आणि एक तुम्हाला सांगतो का संपूर्ण महाराष्ट्रातला, मी हिंदुस्थान नाही पाहिलं, महाराष्ट्राच्या बाहेर जाण्याची माझी आर्थिक परिस्थिती नाही, संपूर्ण महाराष्ट्रातला सिंधुदुर्ग हा एकमेव जिल्हा असा आहे तो जो प्राचीन संस्कृती आणि इतिहास सांभाळून आहे. काल परवा मी जाहिरात करत नाहीये तर जस्ट लाईक रीडिंग तुमच्याकडे मी काही मागत नाहीये, कारण माझ्या लिखाणावर काही माझं पोट अवलंबून नाहीये. मी जे काही केलं नंदू त्याचा साक्षीदार, माझ्या नंदू माझ्या जीवनाचा नंदू बराच साक्षीदार, किंबहुना नंदूचे जे नातेवाईक आहेत सासरवाडीकडचे ते सगळेही साक्षीदार आहेत. आणि त्यामुळे आज माझा पुत्र माझ्याकडे वळून बघतोय, लाज राखण्यापुरते कपडे, तीसभर पोटाची खळगी भरण्याचं अन्न आणि डोक्यावर छप्पर तो देतोय. त्याचं एकमेव कारण आहे का मी चारित्र्याने स्वच्छ आहे आणि तुम्हालाही मी तेच सांगतोय, तुझ्या हाती सुवर्णाचे मिळावे बोल मातीला, अरे हिऱ्याचे तेज ही त्यांची तुझ्या स्पर्शे फुले होती. समाजामध्ये किती विकृती असू द्या, आई वडिलांना तुमच्या कुळाला ही धन्यता वाटते. परंतु आजही मला असं कोणी भेटलं नाही का आप्पा, आम्ही फिरत असताना सह्याद्रीमध्ये हा बघा आकाशाची उल्का आम्हाला मिळाली का माझ्या जीवाला तर शरीर नाही किंवा कोणाला मिळाली असेल त्याच्याशी माझा संपर्क आला नाही. मागे असाच रायगडला आलो होतो आणि आयुष्यात पाय पिकत होती. एक महादेव कोळ्याची मुलगी मला भेटली, ती म्हणाली आपा ही वनस्पती बघा, आणि तिने आळवासारखं पान असलेले एक वनस्पती दाखवली. ती म्हणाली तो तिथं कसा तो तिथं होतो. चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या महादेव कोळ्याच्या मुलीला कळत होतं. किंबहुना मला वाटतं साठ पासष्टच्या दरम्यान चावणला गेलो होतो, खालच्या महादेव कोळ्याकडे रात्री जेवायला होतो आणि तो काहीतरी मानसिक वगैरे होता आणि मला आश्चर्य वाटतं त्यावेळी धरण बंदच नव्हतं. मी चावण बघून दुसऱ्या दिवशी हडसर बघितला आणि त्या चावणवर फिरताना जवळजवळ गळाभर म्हणजे गवत वगैरे झाडं झुडपं वाढलेली होती, पण कुठे मला साप नाही दिसला. आणि हडसरवर गेलो त्या पायाखाना सडसड साप जात होते. पण त्या चावणवर त्या मानसिकाने मला एक वेळ दाखवली. नाही, मी सगळ्यांना तज्ञ नाही, अपेक्षा वाटते तुमच्याकडनं. मी तुम्हाला सांगितलं मला आयुष्य किती आहे मला माहित नाही, मला मृत्यू किती आहे मला माहित नाही. माणसाने मला दाखवलं तर ही वनस्पती आहे. आता फळ खाली म्हटलं तरी तू खा, त्याने तोंडात टाकलं तुम्ही टाकलं तर तुरट. ती वनस्पती अशी असेल का तर जिच्या वासाने कदाचित साप नाग वगैरे दूर पडत असतील. राजमाचीला असतात काही तालुक्यामध्ये फिरताना त्यांनी एक रुपया घेतला, मला पांढरी काठी आपा भूत देश काही येणार ना ती हातात ठेवा. मला समजेल कदाचित तिच्या व्हायब्रेशनने तिच्या वासाने ती वनस्पती तशी नाही आहे. परंतु गड किल्ल्याचा अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात आली तर जी गंगा यमुनेच्या त्या तीरावर जी इन्स्टिट्यूट होती, जी कॉलेजेस होती, त्याचे स्कॉलर महाराष्ट्रात आहे ते या सह्य शिखरांवर झाले. आणि त्यामुळे वशिष्ठांचा वासोटा, पराशरांचा पन्हाळा, अश्वरांचा अश्वरगड, पूर्व परळीचा किल्ला, कौंडिन्याचा कोंढाणा, मार्कंडेयाचा मार्कंडेय, याची नावं मला पटपट पटपट घडली. आणि ती गोष्ट वनस्पती ज्यावेळेला खांदेरीचा इतिहास द्यायला गेला त्यामुळे हे पहिलं समजलं खांदेरी नावाची वनस्पती आहे. आपण म्हणतो महाराजांनी सोळा वर्षी तोरणा घेतला, पण तोरण नावाची वनस्पती आहे. आणि तोरण बांधणे म्हणजे युद्धाला ललकारणे. सोळा वर्षी घेऊन ते आदिलशाहीला ललकारलं, ते तोरण बांधलं स्वतः, तो वाक्प्रचार आहे. काही माय भगिनी आलेले आहेत, काही तरुण मुली आलेले आहेत, मी त्यांना एक ओळख घ्या का अजूनही त्या धनगरांच्या ओव्यामध्ये, लग्नांच्या गाण्यामध्ये तुम्हाला काहीतरी इतिहासाचे दुवे सापडतील. शालेय जीवनात जो इतिहास शिकवला जातो तो स्कोरिंग सब्जेक्ट आहे. बाहेर जगामध्ये जो काही चाललेला असतो तो ग्लॅमरस असतो, फक्त तुमचा टाइमपास असतो. परंतु तुम्ही गडदुर्गांचे धारकरी या शब्द अशी धारा परत घेणार, तुम्ही वारकरी विचार विचारत नाही जातात.
आणि तुम्हाला हे जर विषय घ्यायचे नसतील तर तुम्हाला हा अधिकार नाही. अजूनही पाश्चात्यांनी यावं आणि आमची संस्कृती शोधावी, गडावरची दैवत शोधावी, तर कशासाठी म्हणून तुम्ही स्वतःला का कमी देखताय? आणि तुम्ही अशा प्रकारचे प्रोजेक्ट, मला अभिमान वाटला ते एका राहीबद्दल, तर त्यांनी मला सांगितलं आम्ही असं करतोय, तुम्ही हे विषय घ्या, ते काय भगवा झेंडा नाही लावला तर चालेल. कधी आपण विचार केलाय का? तर महाराज चैत्र शुद्ध प्रतिपदेला पन्हाळ्यावर आले, पाऊस नवरा नाही पळाले, वैशाखामध्ये नाही पळाले, ज्येष्ठामध्ये पावसाला सुरुवात झाली नाही पळाले, आषाढमध्ये का पळाले? त्याचं कारण इंग्रजांची पत्र आहे. ती गोष्ट महाराजांनी चैत्र शुद्ध प्रतिपदा शुद्ध होत नाही धरला राजा गेला, वैशाख पाऊस नव्हतो नाही झाला, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी हा मुहूर्त का धरला? असे प्रश्न तुम्ही तुमच्या मनावर विचारले. महाराजांनी सोन्याचं नेहमीसाठी एक प्राचीन नाण्यावर माझी मराठ्यांच्या नाण्यावर ऑलरेडी महाराजांनी सोन्याचं नाणं पाडलं, महाराजांनी तांब्याचं पाडलं, पण चांदीचं नाही पाडलं, का नाही पाडलं? अशा प्रकारचा इतिहासाचा मागोवा ज्या वेळेला ज्या भिंतिकांमध्ये दिलेला इतिहास बोलत नाही त्यावेळी गोल बोलायला लागतो, आणि ज्यावेळी गोलही बोलत नाही तर विज्ञान बोलत असतो. म्हणजे जलशास्त्र असतो, वास्तुशास्त्र असतो, भूगर्भशास्त्र असतो, वनस्पतीशास्त्र असतो, प्राणीसृष्टी असतो, दैवशास्त्र, असे असंख्य विषय त्या प्रोजेक्टमध्ये होते. गेला तो काम हरवून मी खूप लोकांना रिक्वेस्ट केली, कारण माझी एक प्रिन्सिपल मला आलं का ज्यांनी रक्ताचा सारवा करून इतिहास घडवला ते तुमच्या आमचे पूर्वज होते, त्यांनी रक्त सांडलं होतं, माझा फक्त तिथे घाम गळत होता, मग मी माझ्या लिखाणाच्या माध्यमात काही पैसाही कमवत नाही. पण जो कोणी हे करायला तयार असेल, मला वॉश टू कॉस्ट पुस्तकं येत असतील तरच मी पुस्तक छापायला त्याच्या आधी लेख लिहित होतो. त्यावेळेला हेही करत नाही, त्या माध्यमात कमवू नका, पण त्यांनी आमचा धर्म संस्कृती राखली. राजांच्या बाबतीत हे एक उदाहरण आहे. तुमच्यापैकी कित्येकांना माहिती असेल तर साडेपाच खंडी सोनं त्या रायगडावर. मी सांगत नाही कागदपत्र, इतिहासाचा एकमेव विषय असा आहे पण तो आपण बदलू शकत नाही, परंतु कागदपत्राच्या आधारे तुम्हाला काहीतरी मांडावं लागतं. तिथे तुम्हाला काही वेळा लॉजिक तर्कशास्त्र वापरावं लागतं, कदाचित जलशास्त्र. आज रायगडावर एकमेव तलाव आहे, फक्त लाखो लोकांना पुरून उरतं आणि पायघाच्या गावाला त्या ठिकाणी रायगड आहे. आणि आमचं सरकार म्हणतंय तरी सुद्धा आम्ही आमचं सुबक काढतो. अरे कुठली सुबक? मला कोणाशी दोष येत नाही. रायगडचं बांधकाम जगामध्ये अजोड आहे. आजही ते शाश्वत स्वरूपात वाऱ्या वाऱ्याला सुंदर करून उभं आहे. परंतु आम्ही बांधले थ्री ब्रिज वगैरे हे ब्रिज जे आहे ते भराभर कोसळत आहे. श्रेष्ठ कोण? ज्याला हा एकमेव राजा असा आहे तर श्रीमंत योगी रामदास स्वामींनी ज्यावेळेला तराजू घेतला एका बाजूला श्रीमंत, दुसऱ्या बाजूला योगी हा शब्द टाकला, त्यावेळेला या राजाच्या बाबतीत श्रीमंत योगी हा ठाण्या होता. मी लिहिलंय पुस्तक कधी नाही म्हणाले तर वहिनीला बोलवलंय, जाऊ आपण जाताना बाहेर बघू, जयपूरला तुला साड्या घेई, आपल्याला साईट सी करू, मौज करू, नाही म्हणून सोयरा पाहिजे वगैरे सांगा. कारण सैन्यामध्ये प्रत्येकाची बाळगू नका. महाराजांच्या सैन्याची व्यवस्था त्याचा खोलवर अभ्यास केलेला. तानाजी एकसाथी वगैरे सारखे जे लोक आहेत ते परमनंट लोक आहेत, परंतु जे जे बांधल वगैरे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत.
कोणती मराठी काही फिल्म दाखवली, बघितली, गुंतवणूक बघितली का? तिथे खानदेशात तिथे कोंडाई बारी नावाचा पहिला घाट आहे आणि दक्षिणेमध्ये कोंडा घाट आहे आणि साडेसहाशे घाट हे दक्षिणोत्तर सह्याद्रीमध्ये आणि शिवाय बारीक घाट आहे. मला सिंधुदुर्ग म्हणतात, आता सिंधुदुर्गचा इतिहास लिहितोय. चौऱ्याऐंशी बंदरी ऐसा जागा नाही. महाराजांचा बोल चाललाय आणि सुरत उठलं होतं, कर्नाटकातले पारशी उठलं होतं आणि याच्यामध्ये चौऱ्याऐंशी बंदर आणि कुठेतरी गरज झाले तर तुम्ही नाही शोधली तर सर्व पक्षी का भूपक्षी मानव खाऊन टाकेल. आज बाराशे किल्ल्यांचा इतिहास माझ्या डायऱ्यांमध्ये. मी तुम्हाला म्हटलं मराठी चौथी पालना नाही, माझं शिक्षण होऊ शकलं नाही. माझी जीवनाची बाजू छोटी आहे कारण माझ्या वडील अशा गेले, मी एस एस सी होऊ शकलो नाही. पोटासाठी मी नाही काही उद्योग वगैरे केले आणि नंतर त्याचा साक्षीदार आहे, काही इतर लोक आहे, पण मला त्याची काही पर्वा नव्हती कारण पैसा हे जीवनाचं माध्यम नव्हतं आणि कधी माझे कार्य जमिनीवरच केले आणि तुम्हाला ते करायचं आहे. कधी तुम्ही तुमचे पाय जमिनीपासून सोडू शकता. आणि व्यासपीठ व्यासवर सिस्टम जगत सर्व इथे येऊन तुम्ही बोला, पण शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता तस्य सहस्रेषु, परंतु जाता वरती माझे कार्यक्रम आयोजित करायला कोणीतरी द्या काहीतरी ते मागायची बारी आहे. मला तुम्हाला वाटतं या संस्थेबद्दल फारसा नाही मी संबंधित, तसं कोणाशीच नाही आहे संबंधित, पण एक पाय घरात आहे, एक पाय डोंगरात आहे, अजूनही आहे. वीसशे चौदा मध्ये एक नाही, दोन नाही, जवळजवळ पाच वेळ मी राहिलो. आणि तुम्ही मला म्हणताय वृद्ध झालो, म्हातारा झालो, काय नाही. हे केलं चालू जर तुम्हाला पाहिजे असेल तर शरीर माध्यम खलु धर्म साधनम धर्मापती बलम बलाधारे धर्म हे मनुस्मृतीसारखे अपार असावे पाठांतर सन्निधय असावा विचार. आज मी इथे उभा आहे, उद्या तुम्हाला इथे उभं राहावं लागेल. नुसतं असं Appa Parab Appa Parab व्यक्ती पूजा नकोय. जे कोणी गेले ते गेले. माझं असं म्हणणं नाही की तुम्ही हिमालयात जाऊ म्हणून, परंतु हिमालयाकडे जाताना एक लक्षात ठेवायचं, भव्य हिमालय तुमचा अमुचा केवळ माझा स्थैर्य करा. अरे गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजीला राय करा. पण रायगड हा आमच्या अस्मितेचे प्रतीक आहे. महा हिंदुस्थानच्या सगळ्या प्रांतांना फक्त भूगोल आहे. राजपुताना इतिहास आहे, पण आपल्या मुली बहिणी दिल्याचा महाराष्ट्राला जो इतिहास आहे तो अत्यंत ताठ करण्याचा आणि तोही ज्ञात इतिहास जवळ दोन हजार, अज्ञात इतिहास अडीच तीन हजार. मला कशी करावी, कोणीतरी लेण्याकडे वळतंय, कोणीतरी गधेगाडीकडे वळतंय, कोणीतरी युद्धाकडे वळतंय. आत्ताच काल परवा लेखणी खाली ठेवली आहे महाराजांच्या जीवनातली जवळजवळ चारशे लढाया. ठीक आहे, काही काही थोडी वीक झाली, चष्म्याने ती काचेने दिसेना, मॅग्निफाईंग ग्लास घेऊन बघितलं आणि इतक्या सूक्ष्म दर्शक रीतीने एक दिवसापासून ते पाच सहा दिवसांपर्यंत ऑल डिफरंट टाईप, फार किती गावी पंच्याऐंशी प्रकारचे जे युद्ध आहेत. गनिमी कावा हा महाराष्ट्राला भगवान श्रीकृष्णाने शिकवलाय. मी एका माझ्या पुस्तकामध्ये नमूद केलं.
हा महाराष्ट्राचा प्रत्येक घराण्याच्या बाबतीत थोडंफार मला माहिती आहे, दैवतांच्या बाबतीत मला माहिती आहे. मी एकच हात जोडून तुम्हाला विनंती करेन का मला असा दूर ठेवू नका, तुमच्या कुठेतरी सामावून घ्या. तुम्ही हे ज्ञान माझ्याकडनं घ्या. माझ्या घरी विशाल दारे खुशाल ऐशी राहोत भुली, अरे मजले भाची कांबळ वाकळ सकळासाठी अंधल. माझ्या घराचा दरवाजा उघडा आहे. हे सगळे विषय आपण अभ्यासूया. आपण महाराष्ट्राचं जे काही वैभव आहे, शिवाजी महाराजांचा तो मालवणचा आता लिहितोय, त्याच्यामध्ये मला एक खूपच जवळ लागलं, कारण त्यांनी नाव दिलं सिंधुदुर्ग. आणि या राजांना कळत होतं का सिंधू नदी जी त्यांनी कधी बघितली नव्हती, ती या पश्चिम सागराला मिळते कोण, त्याला अरबी समुद्र म्हणते कोण, पश्चिम सागराला म्हणते कोण, आणि हे म्हणते सिंधुदुर्ग. अच्छा टोपीकर त्यांना माहिती होतं आम्ही ते शोधल्यात कधी? First world war, second world war मध्ये ते डिझॉल्व झाले. माफ करा, मी कदाचित जास्त बोलतोय. मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.